Hindu धर्मरक्षक आमदार संग्राम जगताप हे मढी येथे रवाना झालेत. हिंदुत्ववादी नेते मंत्री नितेश राणे यांची तोफ तेथे धडकणार आहे. पाथर्डी तालुक्यातील मढी येथे हिंदू धर्म सभेचं आयोजन राज्याचे मंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत आणि आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते महाआरती करून संपन्न होणार आहे. याकरिता नगर शहरातून हजारो कार्यकर्ते आमदार संग्राम जगताप यांच्या समवेत मढीला रवाना झालेत. पाथर्डी तालुक्यातील मढी येथील श्री क्षेत्र कानिफनाथ देवस्थान येथे हिंदू धर्म सभेचं आयोजन करण्यात आलंय. याकरिता राज्याचे मंत्री नितेश राणे, नगर शहराचे आमदार संग्राम जगताप, सागर बेग आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहे. हिंदू धर्मसभेसाठी हिंदुत्ववादी नेते मंत्री नितेश राणे आणि आमदार संग्राम जगताप हे एकत्र येणार असून ते काय बोलणार याकडे आता राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, news today 24.